नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर कसे आहात मैत्रिणींनो? नक्कीच छान असाल. तर आज आपण बघणार आहोत की woolen mat rangoli मध्ये जे शेडिंग टाकले जातात ते कुठल्या प्रकारे आपण टाकायचे किंवा कसे टाकायचे आणि डिझाईन वगैरे कशी करायची. आता इथं बघा, इथं मी दोन फुटाची रांगोळी तयार करते आहे. तर सगळ्यात आधी मी कॅनव्हास पेपर कट करून त्याच्यावर मार्किंग करून घेतलेली आहे आपल्याला जी डिझाईन टाकायची ती. तर मी मध्ये साधारणतः एक फूट एवढी सर्कल करून त्याच्यामध्ये एक स्वस्तिक तयार करून घेतलेला आहे. आणि मग त्याच्यावर आपल्याला स्वस्तिक झाल्यानंतर बाहेरच्या दिशेला आपल्याला जी डिझाईन टाकायची ती आपण टाकू शकतो. आता ती इथं डिझाईन टाकता टाकता मला मी डिझाईन टाकते कुठली आणि नंतर मला ते रांगोळी तयार करता करता डोक्यामध्ये वेगळीच डिझाईन सुचते, तर मग मी त्याला थोडंसं वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करत असते. तर माझं असं काही नाही की मी जी डिझाईन टाकली तीच काही वेळेला माझ्याकडून नाही होत. मी मला डोक्यात दुसरी डिझाईन आली की मी ती थोडीशी चेंज करून घेते. तर तुम्ही बघू शकतात इथे मी वरच्या दिशेला पाकळ्या तयार करून घेतल्या आणि पाकळ्यांवर मी अजून एक छोटीशी पाकळी अशी तयार करणार होते, पण मग नंतर डोक्यात आलं की तिथं दुसरी डिझाईन आपण टाकूया म्हणून मग मी ते राहू दिलं तसंच. तर आता बघा इथे आपण जे woolen mat जे जी ड्रॉ करून घेतलेला आहे स्वस्तिक, तर ते मी आता पूर्ण आउटलाईनने कवर करून घेणार आहे. आता इथे कलर कलर कसे टाकायचे काही वेळेला आपल्याला सुचत नाही, तर मग कलर टाकताना पण आपल्याला थोडंसं हे लक्ष द्यायचं आहे की आपल्याला शेडिंग करायची आहे किंवा कलर कॉम्बिनेशन जर करायचं आहे तर कॉम्बिनेशन पण हे खूप महत्त्वाचं आहे रांगोळीमध्ये. फक्त आपण कुठलाही कलर घेतला आणि तयार केला तर त्याला पण काही अर्थ नाही. कलर वगैरे कॉम्बिनेशन असे छान घेतले तर रांगोळी पण आपली अगदी सुशोभित दिसते. आता रांगोळी म्हटली म्हणजे आपल्या रांगोळीमध्ये असे ब्राईट कलर असतात, डार्क कलर असतात जास्त करून, की जेणेकरून ते कलर असे उठून दिसतात म्हणून. तर तसेच कलर आपल्याला इथे पण यूज करायचे आहेत. तर आता इथं बघा मी काय केलेलं आहे, पूर्ण जे स्वस्तिक होतं ना त्याला मी येल्लो कलरनेच आउटलाईन केलेली आहे. म्हणजे मी आउटलाईनला इथं एकच कलर वापरलेला आहे. काही जण काय करतात म्हणजे दोन दोन पाकळ्या तयार करायच्या असतील ना, तर दोन स्वस्तिक जर तयार करायचे असतील आपल्याला, सॉरी स्वस्तिक एकच असतं पण त्याचे जे दोन दोन कळ्या आहेत ना त्या तयार करायच्या. आता तिथं वेगवेगळ्या कलर यूज करतात, पण मग मी इथं पूर्ण फिल करून घेतलेलं आहे ते येलो कलरनेच. तर कलर कॉम्बिनेशन आपल्यावर आहे मैत्रिणींनो, आणि कलर असे निवडा की अगदी अट्रॅक्टिव्ह दिसले पाहिजे ते, तर असे कलर आपल्याला त्याच्यात निवडायचे आहेत. तर इथं बघू शकतात मी पूर्ण येल्लो कवर केला आणि येल्लो नंतर मी इथं लाईट ब्लू जो कलर आहे तो मी इथं घेतलेला आहे. आता इथं मी दोन शेडिंगमध्ये पाकळ्या पूर्ण ज्या स्वस्तिकच्या कळ्या आहेत ना त्या तयार करते, एक ब्लू आणि एक रेड. तर हे तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसतं मैत्रिणींनो. आता बघा बघा ब्लूला पण येल्लो कलर मॅच होतो आणि रेडला तर होतोच होतो. तर दोघांमध्ये जो येल्लो कलर दिसतो ना टाकलेला तर तो अतिशय सुंदर असा दिसतो आणि अट्रॅक्टिव्ह असं स्वस्तिक आपलं तयार होऊन जातं.
तर तुम्हाला पण जर तयार करायचं असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने तयार करू शकतात मैत्रिणींनो, खूप सुंदर दिसतं. आता कलर कसे टाकायचे हे संपूर्ण चॉईस आपल्यावर आहे आणि शेडिंग कशी करायची, काय करायची, तर ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आणि आधी आपल्याला ते एक पॅच, छोटासा पॅच आपण करून बघायचं की आपल्याला हे कॉम्बिनेशन आपण टाकू टाकू तर कसं दिसेल असं, तर ते आपण तयार करून मग बघू शकतो. आणि जर छान वाटत असेल तर आपण मग ते फेअर करू शकतो. आणि जर नसेलच लक्षात येत तर आता याच्या सोशल मीडियाचा वापर भरपूर करतात. सोशल मीडियावर भरपूरशा पोस्ट आहेत रांगोळीच्या. नंतर गुगलला जर सर्च केले तर हजारो फोटो तुम्हाला मिळतील, हजारो डिझाईन मिळतील. तर तिथून तुम्ही सिलेक्ट करा आणि त्यानुसार तुम्ही कलर कॉम्बिनेशन करा. असं काही नाही की आता एक एका कलरची जी डिझाईन मी केलेली तीच अजून भरपूर जणांनी केली किंवा मीही दुसऱ्यांचं बघून केली असं पण असू शकतं. तसं काही नाही की तू मी केली म्हणून तुम्ही नाही करायला पाहिजे किंवा काय. आता बऱ्याच जणांना असतं, हौस असते करायची, इच्छा असते, पण मग त्यांना ड्रॉ करता येत नाही किंवा मग कलर कॉम्बिनेशन चूज करता येत नाही, शेडिंग करता येत नाही. मग अशा वेळेला आपण असे व्हिडिओ बघत राहायचे म्हणजे आपल्याला त्या व्हिडिओंची मदत होऊन जाते. तर माझा व्हिडिओ टाकण्यामागचा हेतू हाच असतो की जर कोणी करत असेल, कोणी ताई जर हा बिझनेस करत असेल आणि सुरुवातीला जर त्यांना सुचत नसेल की आपण कलर कॉम्बिनेशन कसं निवडायचं, आपण कसा कलर वापरायचा किंवा मग आपण शेडिंग देताना शेडिंग कसं करायचं, हे पण खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणी रांगोळीमध्ये. आता शेडिंग करायचं म्हटलं म्हणजे कुठलेही कलर आपण दोन तीन घेतले आणि ॲड करून दिले तर असं होत नाही. शेडिंग करण्याला पण एक वेगळी वेगळं महत्त्व आहे. जेवढं छान प्रकारे आपण शेडिंग करू तेवढं सुंदर असं आपलं जे फ्लावर आहे किंवा जी काय रांगोळीची डिझाईन आहे ती उठून दिसते. तर आता इथं बघा, बोलता बोलता मी मधला जो सर्कल होता स्वस्तिकचा तो कंप्लीट केला आणि ब्लॅक कलरने आउटलाईन करून घेतली. आता इथं ब्लॅक कलरने आउटलाईन करणं महत्त्वाचंच आहे, कारण का तर ती रांगोळी अगदी अट्रॅक्टिव्ह अशी दिसते. तर आता बघू शकता तुम्ही ब्लॅक कलर टाकल्यानंतर अगदी वेगळाच लूक रांगोळीला आलेला आहे. जर तुम्हाला नसेल टाकायचं तर काही हरकत नाही, पण अशा मोठ्या मोठ्या रांगोळींना जर तुम्ही ब्लॅक कलर आउटलाईनला जर वापरला ना तर खूप सुंदर असा लूक येतो आणि अगदी अट्रॅक्टिव्ह आपली रांगोळी जी आहे ती तयार होते. आता इथे बघा मी ज्या पाकळ्या आहेत ना त्या पाकळ्या तयार करते, तर पाकळींना पण मी शेडिंग वापरते. तर शेडिंग कशा पद्धतीने करायची हे आपल्याला ह्या रांगोळीमध्ये तुम्हाला दिसून उठेल. डार्क कलरपासून सुरुवात करायची तर ते डार्क लाईट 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 करत असं आपल्याला शेडिंग करत जायचं आहे. आता इथं मी काय केलं, ब्लॅक कलरची आउटलाईन केली होती, त्यानंतर डार्क ब्राऊन कलर मी यूज केला, त्यानंतर मी थोडासा डार्क जो ऑरेंज कलर होता तो यूज केला, त्याच्यानंतर लाईट ऑरेंज यूज केला, त्यानंतर येल्लोमध्ये पण दोन शेड होते माझ्याकडे, ते दोघं शेड यूज केले. त्यानंतर एक क्रीम कलर आणि सगळ्यात लास्टला मी व्हाईट कलरचा यूज केलेला आहे. तर बघू शकतात किती सुंदर असं शेडिंग तयार होतं. तर असंच आपल्याला जसं ग्रीन कलरमध्ये करायचं आहे, ब्ल्यूमध्ये करायचं आहे, ब्लॅकमध्ये करायचं आहे, जर असे कलर आपल्याला करायचे असेल तर शेडिंग आपल्याला अशाच पद्धतीने करायचे आहे. आणि जर तुम्हाला woolen घ्यायच्या वेळेस जर सुचत नसेल की कलर कुठले घ्यायचे, तर रँडमली कलर चालणारे जास्त हे आहेत की ब्लॅक, ग्रीन, येल्लो, रेड हे कलर जास्त चालतात. व्हाईट आणि क्रीम, ऑरेंज हे कलर जास्त चालतात. जर तुम्हाला शेडिंगनुसार घ्यायचं असेल तर तुम्ही शेडिंगनुसार ते कलर घ्या, कारण तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही कलरला असं अधूनमधून तुम्ही शेडिंग करू शकत नाही. शेडिंगसाठी असेच कलर आपल्याला लागतात, लाईटपासून डार्कपर्यंत असे. तर बघू शकता तिथं माझं आता पूर्ण कंप्लीट झालेलं आहे पाकळ्या करून. तर किती सुंदर असं दिसतंय ना शेडिंग केल्यानंतर, अगदी सुंदर दिसतं मैत्रिणींनो. आता कोणी म्हणेल काही हाताने काही वेळेला आपल्याला आता फर्स्ट टाईम ज्या वेळेला मी बघायची ना, मी ज्या वेळेला ह्या बिझनेसमध्ये आली नव्हती, फक्त बघायची, त्यावेळेला मला असं वाटायचं की हे खूप अवघड असेल, दिसताना तर खूप छान दिसतंय पण बनवायला अवघड असेल असं वाटायचं. पण ज्या वेळेला मी स्वतः तयार केलं ना त्यावेळेला मला खरंच खूप आनंद झाला की हे मी पण करू शकते. मी आज दुसऱ्यांचं बघायची तर मी आज स्वतः कर केलं तर मला तो आनंद खरंच खूप वेगळाच असतो. आणि ज्यावेळेला आपण स्वतः करतो ना आपला तो आनंद वेगळाच असतो मैत्रिणींनो. तर खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेला आपण काहीतरी वेगळं कर करायचा प्रयत्न करत असतो आणि ते आपलं सक्सेस होतं. तर तसंच रांगोळीचं माझं झालं होतं. मी रांगोळी तयार करताना मला खूप आनंद झाला होता की मी स्वतः काहीतरी वेगळं करू शकते आहे. तर बघू शकता इथं सुंदर असं शेडिंग तयार करून झालेलं आहे. त्यानंतर मी पूर्ण सर्कल जे आहे ते ब्लॅक कलरने आउटलाईन करून घेतलेलं आहे. आता इथं डबल बॉर्डरचा मी वापर केलेला आहे. तसंच आता ज्या प्रकारे मध्ये मी येल्लो कलरचा, येल्लो ऑरेंज कलरचा शेड घेतला होता ना शेडिंग, त्याचप्रकारे आता मी इथं ब्ल्यू कलरची शेडिंग टाकणार आहे. तर dark blue, light blue, white, cream असे मी इथं चार कलर यूज करणार आहे. तर हे संपूर्ण आपल्यावर आहे, आपल्याला कसं करायचं आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने तुम्हालाही करायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅ चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ ज्यावेळेला मी ग्रुपला अपलोड करत जाईल त्यावेळेला तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघू शकता इथं ब्ल्यू कलरचं शेडिंग मी टाकलेलं आहे, किती सुंदर असं पॅच तयार झाला आहे. तर फायनल लुक आपल्या रांगोळीचा हा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्कीच कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.